नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण बघणार आहोत भाग बेचाळीस. बघता बघता रमणरावांचा वाढदिवस चार दिवसांवर आला, पण सोनालीला अजूनही त्याच्यासाठी काय गिफ्ट घ्यायचं हे सुचलं नव्हतं. ती विचार करून करून थकली होती बिचारी. शेवटी म्हणाली, एक किसच देईन गिफ्ट म्हणून, सिनेमात देतात तसा. आणि पुन्हा तीच म्हणाली, शी नाही बाई, गिफ्ट तर सगळ्यांदेखतच द्यायचं असतं ना, आणि सगळ्यांदेखत त्यांना किस कसा करू, नाही बाई. आणि जरी एकांतात हे गिफ्ट त्यांना दिलं आणि त्यांच्या मित्रांनी विचारलं की वहिनींनी काय गिफ्ट दिले, तर सॉरी सांगायलाही कमी करणार नाही किस दिला म्हणून. नको नकोच, दुसरं काहीतरी बघते. तिचा प्रत्येक विचार तिचं तीच तीच हाणून पाडत होती. ती अशी विचारात पडलेली पाहून त्याला खूप हसू यायचं आणि मनात म्हणायचा, तू काहीही नाही दिलंस तरी चालेल गं, तू माझ्या आयुष्यात आहेस हेच माझ्यासाठी सर्वात मोठं गिफ्ट आहे. पण तुझाच हट्ट की मला तुम्हाला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, मग बस विचार करत. आणि तो कोणाकोणाला बोलवायचं बर्थडेला याची लिस्ट करत होता. आणि ती त्याच्या शेजारी येऊन बसली. अहो सगळ्यांना बोलवायचं हां तुमच्या वाढदिवसाच्या पार्टीला, पहिल्यांदाच आपण काहीतरी मोठं सेलिब्रेशन करतोय ना, कोणी राहायला नको. बरं तूच सांग की कोणाकोणाला सांगायचं. आणि ती म्हणाली, सर्वात आधी तुमच्या रॉयल ग्रुपचं नाव लिहा आणि सगळ्यांना फोन करून सांगा, नाहीतर तुमचं काही खरं नाही. एकाला जरी आमंत्रण द्यायचं राहिलं तर. अगं तू त्यांना ओळखत नाहीस का अजून? उलट एकालाही आमंत्रण नाही दिलं तरीसुद्धा सगळे झाडून येणार बघ. भूतं आहेत ती भूतं, नुसती पार्टीला टपलेली. नुसता पार्टीचा वास लागला तरीसुद्धा जमा होतात सगळे. रमण त्यांना भूत म्हटला म्हणून आता सोनाली त्याच्यावर रागवली नाही मागच्या वेळीसारखी, कारण खरंच ती भूतच होती. आणि ती म्हणाली, हो खरं आहे हां, तुमच्या रॉयल गँगमधले सगळे मेंबर्स म्हणजे अगदी भूत आहेत आणि त्यातलं एक भूत म्हणजे माझा नवरा, खुद्द रमणराव. ए नवऱ्याला भूत म्हणतेस, मग तू कोण ग? हडळ ना? शी मी नाही जा. का ग आता कसं वाटतंय? असं म्हणून रमण खूप हसायला लागला. मी हडळ आहे म्हणूनच तुमच्यासारखा अंतरंगी नवरा सांभाळते आहे, नाहीतर तुम्हाला सांभाळणं काही खरं नाही, कळलं? ए तू काय मला सांभाळतेस ग मला, उलट मीच तुला सांभाळतोय. तुझ्यासारखी हट्टी चिडखोर आडमुठी बायको सांभाळणे म्हणजे काय खायचं काम आहे का? माझी नुसती दमछाक होते तुझ्यामुळे. मी बोहल्यावर चढलो आणि सुटला बिचारा अमित, आणि मीच अडकलो. पण आता काय, पदरी पडलं आणि पवित्र झालं.
त्यानं अमितचं नाव काढलं आणि ती चिडली. हो का, इतकी वाईट आहे का मी? तुमच्या लायकीचीच नाही ना मी? मग का केलंत माझ्याशी लग्न, सांगा ना? मी नव्हते आले तुमच्याकडे, तुम्हीच आला होतात. त्याच तर चुकीची शिक्षा भोगतोय ना मी. पण आता इलाज नाही ना, आलिया भोगासी असावे सादर. आणि ती तोंड वाकडं करत पुढे म्हणाली, घेऊन चादर घालावी खालवर. तसा रमण खूप खूप हसायला लागला आणि ती अजूनच चिडली आणि म्हणाली, हसू येतंय ना खूप? चूक झाली का माझ्याशी लग्न केलं ही? सांगा ना, चूक झाली ना तुमची? मग आता जाते मी माहेरी कायमची. तुम्ही केलेली चूक आता मी सुधारते. बघ जाऊन, राहत असशील माझ्याशिवाय तर तेही करून बघ. रमण त्याचं हसू दाबत तिची गंमत करत आरामात तिला म्हणत होता. ती मात्र खरंच चिडली होती. त्याला तर वाटलं की तिचे पिरियड सुरू झालेत की काय म्हणून ती इतकी चिडली आहे, कारण या दिवसात तिचा मूड असाच असायचा. जरा काही बोलायला गेलं की चिडून अंगावर यायची, तोंडाला येईल ते आणि वाटेल तशी बोलायची. आणि ती म्हणाली, बघा हा, कधीच येणार नाही मी परत. आणि मला तिकडे ना करमायला काय झालं, माझ्या आईचंच घर आहे ना ते. आणि ती गाल फुगवून तिथेच बसली. आणि तो म्हणाला, इथेच बसलीस होय, मला वाटलं बॅग भरायला जाशील. मी जाईन नाही तर इथेच बसेन, तुम्हाला काय करायचंय? ओके बस. आणि त्यानं तिला पाणी मागितलं, तिने ते रागात आणून दिलं. पण म्हणाली, बघा लागली ना माझी गरज, बायकोशिवाय एकट्याने एकही काम होईना तुम्हाला. आणि तो हळूच म्हणाला, आता बायकोशिवाय काम कसं होणार? एकटं एकटं काम करायचं असतं तर बायको कशाला केली असती? काही काम बायकोसोबत असेल तरच होतील ना. फाजीलपणा बंद करा. बंद तर बंद. असं म्हणून मग तो मोबाईलमध्ये डोकं घालून गाणी ऐकत होता. तिच्याशी तो काहीच बोलेना. मग ती आणखीन चिडून म्हणाली, आधी ती गाणी बंद करा, नुसता गोंधळ लावला आहे. आणि त्याने गाणं बंद केलं आणि थोड्या वेळाने तिच्याकडे बघून हसत पुन्हा सुरू केलं. आता दोन मिनिट पण मी बसू पण शकत नाही का शांतपणे, का जाऊ उठून दुसरीकडे? आणि तो म्हणाला, तुला कळलं नाही का अजून? तू उठून जावंस म्हणून तर मी हे करतोय. आणि ती पाय आपटत बेडरूममध्ये निघून गेली.
आणि तो तिथेही तिच्या मागे मागे गेला. ती तशीच धुमसत बसली होती रागाने. आणि त्यानं तिथे पण गाणी लावली. किती त्रास द्याल मला? मी आणि तुला त्रास? उलट तूच मला त्रास देतेस. गरीब बिचारा मी. तुम्ही आणि गरीब? तोंड बघितलं का आरशात? हो रोजच बघतो की. मग कोणत्या अँगलने स्वतःला भोळे समजता तुम्ही? असं काय म्हणतेस गं? उलट तुझ्यापेक्षा कितीतरी चांगल्या मुली माझ्या मागे लागल्या होत्या माझा स्वभाव बघून. पण मला काय बुद्धी सुचली नि तुझ्याशी लग्न केलं कोणास ठाऊक. हो ना, मग जितक्या जणी मागे लागल्या होत्या त्या सगळ्याच करायच्या ना बायका आणि ठेवायच्या घरात आणून. म्हणजे प्रत्येक व्हरायटीची एक बायको झाली असती. त्यामध्ये सेक्सी, हॉट, मॉडर्न, गोरी सावली, भोळी भाबडी अशा सगळ्या प्रकारच्या मिळाल्या असत्या बायका तुम्हाला. आणि तो स्वतःची कॉलर टाईट करत फार फार अभिमानाने म्हणाला, गुड आयडिया. आयडिया वाईट नाहीये. अशी बायको पाहिजे जी नवऱ्याचा इतका विचार करते. पण खरंच तुला मी बरोबर हँडल केली की नाही? तसंच त्या सगळ्यांना पण मी बरोबर हँडल केलं असतं. अगदी गुण्यागोविंदाने राहिल्या असत्या त्या सगळ्या जणी एकाच घरात. एकीनेही तक्रार केली नसती आणि मला सोडूनही गेली नसती. मी सगळ्या जणींवर तितकंच प्रेम केलं असतं. हो ना, उतूत चाललंय प्रेम तितकं. मग काय, तुम्ही कृष्ण आणि त्या गोपिका आणि कामतांचं घर म्हणजे दुसरं वृंदावनच झालं असतं ना? बघावं तेव्हा जिकडे तिकडे रासक्रीडाच रासक्रीडा. आणि तुमचं नाव रमण न ठेवता कृष्णच ठेवायला हवं होतं. नाहीतर कृष्णासारख्या खोड्या तर चाललेल्याच असतात बारा महिने चोवीस तास. ती रागाने लालबुंद होऊन बोलत होती आणि रमणला हसूच आवरत नव्हतं. अगं सोनाली, बघा बघा, आज पहिल्यांदाच तुम्ही मला सोनाली म्हणालात. आता सोनू म्हणणं पण जीवावर आलंय ना तुमच्या? आता त्याने कपाळावर हात मारला. आणि ज्यांची तुम्ही आता नावं घेतली ना त्यातल्या एका तरी गोपिकेचा संसार धड चाललाय का बघा जाऊन. सगळ्या जणींची काही ना काही तरी किरकिर सुरूच असते नवऱ्यामागे. तुला बरं माहीत आहे गं या सगळ्यांच्या खबरा. मी फॅक्टरीत गेल्यावर हीच कामं करत असतेस काय की तू शेजारीण शेजारीणच शिकलीस की काय? त्याच्याशी तुम्हाला काय करायचं? म्हणजे तुला असं म्हणायचं का काय त्या माझ्याकडे असत्या तरी तशाच वागल्या असत्या? रमण म्हणाला. हो मग.
का नाही? असं नाहीये. माझ्याकडे असत्या तर त्या तशा अशा वागल्याच नसत्या. कशावरून? अगं बायको कशीही असली तरी तिला हँडल करायची धमक आणि कौशल्य नवऱ्यात असावं लागतं आणि बरोबर आपल्यासारखं तिला वळवून घ्यायचं असतं. जशी तू नाही का? मी तुला माझ्यासारखी वळवून घेतली की नाही? तू तरी आधी कुठे नीट वागत होतीस माझ्याशी. बायकांच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे गं. आणि तिला तिची इतर मुलींशी तुलना केली म्हणून राग आला. म्हणजे मी चांगली नाही हो ना? तुम्ही तेवढे चांगले हुशार. बघ हां, असं मी नाही म्हणत, तूच तुझ्या तोंडाने म्हणत आहेस. रमणने हात वर करून सांगितलं आणि ती म्हणाली, फार गर्व आहे ना हुशारीचा? मग तर तुम्हाला शर्मिष्ठासारखीच मुलगी हवी होती बायको म्हणून. तिने चांगलीच जिरवली असती तुमची. ती काय, तू सुद्धा जिरवू शकली नाहीस माझी. तू तू पण माझी जिरवणार असंच म्हणाली होतीस ना? आणि राहता राहिला प्रश्न शर्मिष्ठाचा, तर ती सुद्धा तुझ्या इतकी चांगली राहिली असती इथे माझ्याशी. पण तिच्या नवऱ्यात इतकी धमक नाही, त्यामुळे ती आता तशी वागत आहे. बायकांच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे गं, आणि सगळ्यांनाच ते जमत नसतं. बायकोची पुढची चाल कळली पाहिजे नवऱ्याला, मग काय तिची हिंमत चुकीची वागायची. हो हो, म्हणजे सगळं क्रेडिट शेवटी तुम्हालाच ना? तुमचा किती गाढा अभ्यास आहे नाही बायकांचा? मग पीएचडीच करायची ना त्या विषयात. सोनाली त्याला वाकडं तोंड करत म्हणाली. एरवी त्याचं सगळं निमूटपणे मान्य करणारी ती आज त्याची कुठलीच गोष्ट मान्य करत नव्हती. उलट शब्दाला शब्द वाढवून वाद घालत बसली होती. बहुतेक रोज रोज गोड बोलून दोघेही कंटाळले होते आणि त्यांना मुद्दामच भांडण करायचं होतं असं वाटत होतं. भांडणाने नवरा बायकोचं प्रेम अधिकच घट्ट होतं असं म्हणतात आणि आधीच त्यांच्यात प्रेम कमी होतं की काय म्हणून बहुतेक त्यांनाही तसेच त्यांचे प्रेम आणि नातं घट्ट करायचं होतं. काहीही करत कारण नसताना उगाच वेड्यासारखे वाद घालत बसले होते दोघे. आणि ती चिडून ब्लँकेट अंगावर घेऊन त्याच्याकडे पाठ करून झोपली. आणि त्याने तिला पाठीमागून मिठी मारली आणि एक पाय तिच्या अंगावर टाकून झोपला आणि पुन्हा ती त्याच्या पोटात कोपर मारत म्हणाली, व्हा बाजूला, आधीच मला राग आलाय, हातही लावू नका मला. आणि तो तिला आणखीन घट्ट मिठी मारत तिच्या अंगावरचा पायाची पकड आणखीनच घट्ट करत म्हणाला. तू पण गप्प बस हं, हालू नकोस, मला पण खूप राग आलाय. आणि ती खदाखदा हसायला लागली आणि त्याच्याकडे तोंड करून म्हणाली, राग आलाय तर व्हा की बाजूला, माझ्यावर चिडलात आणि मलाच मिठी मारून झोपताय.
आणि तो म्हणाला, रागाला आलो तरी तुझ्यापाशीच येणार आणि प्रेम करायला लागलो तरी तुझ्यापाशीच येणार. तुझा भोळा रमण कुठे जाणार गं सोनू राणी? आणि ती मग लाडात येऊन म्हणाली, आधी सॉरी म्हणा आणि म्हणा की मी तुम्हाला खूप खूप आवडते. सॉरी कशासाठी? मी काय केलं? आता म्हणालात ना की माझ्यापेक्षा कितीतरी छान छान चांगल्या मुली तुम्हाला भेटत होत्या, त्यासाठी म्हणा सॉरी, कारण माझं मन तुम्ही दुखावले आहे. आता ते काय खोटं होतं का खरंच आहे ना ते, त्यात सॉरी म्हणायचं काय? आणि मन दुखावलं आहे तर सॉरी म्हणून ते थोडीच बरं होणार आहे. त्याची जखम बरी करण्यासाठी मलाच तुला इंजेक्शन द्यावं लागेल, असं तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. आणि सोनाली लाजायला लागली. तुम्ही सॉरी नाही म्हणाला तर मी उद्या आईकडे निघून जाईल हां. ए, अशा धमक्या द्यायच्या नाहीत हा. जाणारी असं बोलतच नसते, आधी जाऊन दाखवायचं असतं. मी जाईन मी जाईन असं गावभर बोभाटा का करतेस? बिनधास्त जा तू. बघा हा, जा, मी जाऊ शकते. मग पुन्हा मला काही म्हणायचं नाही की का गेलीस म्हणून. ओके? आणि मग मीही काही पण करेन तेव्हा तूही मला काही विचारायचं नाही, चालेल ना? असं तो तिला म्हणाला. काय कराल तुम्ही? हा काय कराल ते आताच का सांगू? तू आईकडे गेलीस की मग कळेल तुला. आणि ती म्हणाली, गेली असते वो, पण मला जाऊ वाटत नाही. जीव गुंतला ना माझा इथे. काही विचार न करता जाणारी असती ना, मग कळलं असतं तुम्हाला. मला की नाही तिथंही जाऊ वाटत आणि इथंही राहू वाटत. ए, तू काय सैराटमधली आर्ची आहेस का गं? म्हणे मला इथेही राहू वाटतं आणि तिथंही जाऊ वाटतं. आणि ती हसायला लागली. मग तो म्हणाला, म्हणजे मला सोडून जाणं तुला जमणार नाही हो ना? हो, नाही जमणार मला तुम्हाला सोडून जाणं. मग बोलून नुसत्या तोंडाच्या वाफा कशाला घालवतेस आणि मूड खराब करतेस तुझा आणि माझाही. तुम्हा बायकांना पण ना कधी खूळ येईल हे काही सांगता येत नाही. कुणाला शॉपिंगचं खूळ येतं, कुणाला माहेरी जायचं खूळ येतं, कुणाला दुसऱ्याच्या घरी जाऊन उगाचच उचापत्या करायचं खूळ येतं आणि आमच्या या खुळीला विनाकारण नवऱ्याशी भांडायचं खूळ येतं. आता सोनाली खूप खूप हसायला लागली होती आणि हसत हसतच ती त्याच्या मिठीत शिरली. आणि तो तिला मिठीत घेईना. का हो, घ्या ना मिठीत. नाही, आधी सॉरी म्हण. का मी का म्हणू सॉरी? नको म्हणू, राहू दे. आणि तो तोंड फिरवून झोपला. तिला आता त्याच्या मिठीची, त्याच्या जादूच्या झप्पीची खूप खूप गरज होती. आणि ती म्हणाली, बरं सॉरी. मग तो तिच्याकडे वळला.
आणि तिला मिठीत घेतली आणि ती म्हणाली, रमणराव I love you. आणि रमणराव म्हणाले thank you. आणि मग तर ती अजूनच हसायला लागली आणि बरीच रात्र होईपर्यंत दोघेही हसत खिदळत एकमेकांची टिंगल करत होते. आणि केव्हा तरी त्या दोघांचाही डोळा लागला. सकाळी उठून ती मोबाईलवर एक व्हिडिओ बघत होती. त्यामध्ये सगळी वयस्कर माणसं अगदी पन्नास ते साठ वयातल्या दरम्यानची हसत होती, विनोद मस्करी करत होती आणि तो तिला व्हिडिओ खूप आवडला होता आणि ती हसत होती. का गं, काय पाहतेस एवढी एकटी एकटीच हसतेस? किती छान ग्रुप आहे ना या सगळ्यांचा, या वयातही जीवनाचा आनंद घेतात ते. त्यानं तो व्हिडिओ पाहिला आणि म्हणाला, यालाच तर म्हणतात पचपन में बचपन म्हणजे. अगं म्हणजे या वयातही ते लहान मुलांसारखा आनंद लुटत आहेत. आपणही कधीतरी असेच होणार म्हातारे आणि आपणही तेव्हा असाच आपला ग्रुप बनवूया. आणि ती म्हणाली, हो पण अजून त्याला खूप वेळ आहे. आताशी तुम्ही एकोणतीसचे होत आहेत आणि आताच काय बचपन कमी आहे का तुमच्यात, जे पचपन आल्यावर बचपन येण्याची वाट पाहत आहे. आणि तिच्या बोलण्यावर तो दिल खलास हसला आणि म्हणाला, सोनू तू पण शिकशील की शब्दांचे खेळ करायला. आता त्याचा बर्थडे होता. पार्टी तर जंगी होणार होती, कारण खूप वर्षातून तो बर्थडे साजरा करत होता. अजय प्रीती, तिचे सासू सासरे, सोनालीचे आई बाबा, भाऊ वहिनी सर्वांना आमंत्रण दिलं होतं. उत्सव मूर्ती तर अगदी उत्साहात होती. पण सोनालीला मात्र जसा जसा वाढदिवस जवळ येईल तसे तसे टेन्शन येत होते, कारण रमणरावांचे गिफ्ट अजून तिला सुचलं नव्हतं. आणि एकदा तर तिला असं वाटलं की शी बाई, उगीच हट्ट केला मी गिफ्ट द्यायचे म्हणून, टाकलं ना कोड्यात रमणरावांनी. आज गुरुवार आहे आणि शनिवारी रमणचा बर्थडे. त्याने एक हॉटेल बुक केलं होतं. जेवणाचे मेनूही ठरले होते. आज रमण नेहमीप्रमाणे फॅक्टरीत गेला होता आणि सोनालीच्या ओटीपोटात खूप दुखायला लागले. तिची पिरियडची तारीख होतीच, महिनाही भरला होता तिचा आणि नेहमीच पिरियड्स येताना तिच्या पोटात असंच खूप दुखायचं. पण यावेळी मात्र नेहमीपेक्षा जास्त वेदना होत होत्या आणि तिने त्याकडे दुर्लक्ष केलं, पण चेहरा मात्र पूर्ण सुकून गेला होता. संध्याकाळी रमण घरी आला, पण नेहमीसारखं हसून तिने त्याचं स्वागत केलेच नाही. सतत कमरेवर हात ठेवायची. सोनू, काय ग, काय झालं, इतकी का थकलेली दिसतेस आणि चेहरा का तुझा असा उतरलाय? अहो पोटात दुखतंय खूप.
अगं पण नेहमीच दर महिन्याला असंच दुखतं ना? होय हो, पण दरवेळेपेक्षा यावेळी जास्त दुखते. हो का? असं म्हणून त्यानं तिला जवळ घेतली आणि तिच्या ओटीपोटावर हात ठेवला. नेहमी त्यानं हात ठेवला की तिच्या ओटीपोटाची जळजळ आणि वेदना कमी व्हायच्या. तसं आता झालं नाही. आग आग पसरली होती नुसती तिच्या ओटीपोटात. तिला गडबडा गडबडायला लागलं होतं. लोळू वाटायचं आणि ती बेडवर जाऊन पालथी पडली. तोही तिच्या मागे मागे गेला. त्याला तिच्या वेदना बघवत नव्हत्या आणि खूप काळजीही वाटत होती. सोनू चल उठ, आपण आत्ताच्या आत्ता दवाखान्यात जाऊया असं तो म्हणाला. नाही हो, इतकं काही नाही. पिरियड सुरू झाला की कमी होईल दुखणं. हो तुझं खरं आहे, पण आता तुला किती त्रास होतोय. दरवेळेचाच त्रास आहे हो, तुम्ही नका काळजी करू. दुसरं काही असतं तर रमणने काहीही करून तिचा त्रास कमी केला असता, पण या त्रासाला कमी करणे त्याच्याही हातात नव्हतं. रात्रीसुद्धा त्याने मुद्दामच तिला दोन घास चारले. ती नको नकोच म्हणत होते तरी पण, आणि पाय पोटात घेऊन अंगाचा मुटकुळा करून ती झोपली. आणि सकाळी उठल्या उठल्या तो म्हणाला, चल आपण दवाखान्यात जाऊया. आणि तीही आता तयार झाली, कारण खरंच खूप पोटात दुखत होतं आणि ती रडवेली झाली होती. तिचा टवटवीत हसता बोलका चेहरा पार निस्तेज झाला होता. ती उठली पण अगदी पाऊलही तिला पुढे टाकवत नव्हतं. उद्या तर त्याचा बर्थडे होता आणि आज सोनालीची ही अशी अवस्था. ते दोघे हॉस्पिटलमध्ये गेले. आणि तिची नेहमीची गायनॅक डॉक्टर तिचं चेकअप करत होती. रमणचा चेहरा मात्र काळजीने काळवंडला होता. त्याचं सगळं लक्ष तिच्याकडेच होतं आणि पंधरा मिनिटे झाली तरी तिचं चेकअप सुरू होतं आणि तो आणखीन काळजीत पडला. तिचं चेकअप झालं आणि तिने पडद्याआडून हळूच डोळे भरून रमणच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि गालात हसली. ती हळूहळू चालत त्याच्याजवळ आली. काय झालं डॉक्टर, काही झालं आहे? तिला इतका त्रास का होतोय? त्याने घाईघाईने डॉक्टरांना विचारलं. काही नाही, नेहमीचेच आहे. बायकांना कधी कधी होतो असा त्रास, असं म्हणून डॉक्टरांनी काही औषधं लिहून दिली आणि पंधरा दिवसांनी पुन्हा या असं सांगितलं. सोनाली मात्र आता काहीच बोलतच नव्हती. तिचा पंधरा मिनिटापूर्वी वेदनांनी ग्रासलेला चेहरा आत्ता उजळला होता आणि ती रमणकडे बघायचं टाळत होती आणि सारखी नजर खाली झुकवत होती. आता बहुतेक सोनूच्या वेदना कमी झालेल्या आहेत. कालच म्हणत होतो डॉक्टरांकडे चल, कालच आली असती तर रात्रभर त्रास झाला नसता. आणि तिचा उजळलेला चेहरा पाहून तोही खुश होता कारण त्याच्या सोनू राणीला आता बरं वाटत होतं. पण इतकी का लाजत आहे ती हे मात्र त्याला कळत नव्हतं, कारण ती लाजायला लागली की त्याच्याकडे पण बघत नसायची. आणि तो तिला म्हणाला, का गं सोनू, का लाजतेस एवढी? आता मी काही चावटपणा पण केला नाही. आणि पुन्हा ती मान खाली घालून लाजत हसत होती आणि मनात म्हणत होती, रमणराव मी लाजते तो चावटपणा तुम्ही आता नाही यापूर्वीच केला आहे. त्यानं तिला बेडरूममध्ये नेली आणि त्याने तिला जवळ घेतली. पुन्हा त्याने तिच्या ओटीपोटावर फार प्रेमाने नेहमीसारखा हात ठेवला आणि सोनालीने ओटीपोटावरच्या त्याच्या हातावर तितक्याच प्रेमाने तिचाही हात ठेवला. आणि काही तास आराम केल्यावर तो तिला म्हणाला, आता कसं वाटतंय गं? आणि ती हसतच म्हणाली, खूप छान वाटतंय. हो का, छान वाटतंय, पण मला काही गिफ्ट देणार आहेस हे सुचलं का नाही अजून? आणि ती गालातल्या गालात हसत काहीतरी गुपित लपवल्यासारखी वागत होती आणि म्हणाली, हो सुचेल ना, बर्थडे उद्या आहे, आज नाही. आणि जरी आता सुचलं तरी मी ते तुम्हाला सांगणार नाही, कारण ते सरप्राईज आहे ना तुमच्यासाठी. आणि तो म्हणाला, हो माहीत आहे मला. आणि त्याने तिला सांगितले की जास्त काम करू नकोस, आराम कर असं म्हणून त्यानं तिच्या डोक्यावरून गालावरून हात फिरवला, तिच्या कपाळाचा एक किस घेतला आणि फॅक्टरीत गेला. आणि ती म्हणाली, रमणराव तुमचं सरप्राईज गिफ्ट तयार आहे. त्याने मी येतोय अशी कळवायची वेळही अगदी हटकेच निवडली होती, तीही एकदम रमण स्टाईलमध्ये. म्हणजे हे गिफ्टसुद्धा आतापासूनच रमण स्टाईल शिकलं की काय देवा, म्हणजे हे सुद्धा हटकेच दिसतंय अगदी रमणरावांसारखं. आणि तिने हसतच पोटावरून हात फिरवला. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये.